नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, आज तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी Job update. आजची Job update आहे वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग मुंबई अंतर्गत जे आहे, यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय सोलापूर येथे गट ड संवर्गाची पदभरती त्यांना करायची आहे. या संदर्भात एक सविस्तर जाहिरात जी आहे प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर चला मित्रांनो, जाणून घेऊया या संदर्भात अधिक अशी माहिती. यामध्ये बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून अर्ज प्रक्रिया सुरू झालेली आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस राहणार आहे. ऑनलाईन परीक्षेचं प्रवेशपत्र जे आहे हे परीक्षेच्या सात दिवसाआधी जे आहे प्रसिद्ध करण्यात येईल. तर चला मित्रांनो, जाणून घेऊया या संदर्भात अधिक अशी माहिती. तर येथे जे आहे गट ड संवर्गाची वेगवेगळ्या प्रकारची पदे आहे, त्यानुसार पदांची संख्या, आरक्षण निहाय माहिती, आणखी माहिती इथे खाली दिलेली आहे. तर आता आपण एक महत्व महत्वाची माहिती जी आहे जाणून घेऊया. तर येथे दिलेलं आहे पात्रता की उमेदवार जो आहे हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असला पाहिजे, त्याच्याकडे डोमिसाईल सर्टिफिकेट असणे गरजेचं आहे. तसेच महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागातील महाराष्ट्र शासनाने दावा केलेल्या आठशे पासष्ट गावातील मराठी भाषिक उमेदवार सुद्धा या पदासाठी अर्ज करण्यास पात्र आहे. जर ते उमेदवार यामध्ये इच्छुक असतील तर त्यांनी जरूर अर्ज करायचा. त्यानंतर शैक्षणिक पात्रतेबाबतची माहिती खाली त्यांनी दिलेली आहे. यामध्ये दिलं आहे की मुद्दा क्रमांक तीन पॉईंट तीन मध्ये की सर्व पदांसाठी उमेदवारांनी जे आहे इयत्ता दहावीची परीक्षा जी आहे उत्तीर्ण केलेली असली पाहिजे. उमेदवाराला मराठी भाषेचं ज्ञान असलं पाहिजे, म्हणजे त्याला लिहिता वाचता बोलता आली पाहिजे. उमेदवाराला जे आहे शैक्षणिक पात्रता ही अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिनांकापर्यंत धारण केलेली असावी, म्हणजे बारा नोव्हेंबर पर्यंत जे आहे तुम्ही इयत्ता दहावी परीक्षा जी आहे ही उत्तीर्ण केलेली असले पाहिजे. तर आता यासाठी जे आहे तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करणे गरजेचं राहील. तर खाली जे आहे वेगवेगळे प्रकारची पदे त्यांनी जे आहे यामध्ये दिलेले आहे. तर त्याआधी आपण आता इथे वयोमर्यादेचा कॉलम आला आहे तर ते जाणून घेऊया. तर बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी तुमचं एज जे आहे हे कॅल्क्युलेट करण्यात आलेलं आहे. तर यामध्ये जे आहे ओपन कॅटेगरीसाठी अठरा ते अडतीस वर्ष यामध्ये वयोमर्यादा दिलेली आहे. तर S C S T V J N T one two three, त्यानंतर ओ बी सी आणि एस बी सी तसेच ई डब्ल्यू एस कॅटेगरीसाठी पाच वर्षाची सूट त्यांनी दिलेली आहे, म्हणजे अठरा ते त्रेचाळीस वर्षापर्यंतचे उमेदवार यामध्ये अर्ज करू शकतात. त्यानंतर अनाथ प्रवर्गासाठी सुद्धा त्रेचाळीस वर्षापर्यंतचे उमेदवार अर्ज करू शकतात. प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्तांसाठी पंचेचाळीस वर्ष दिलं आहे. त्यानंतर आणखी पण कॅटेगरीनुसार जे आहे त्यांनी दिलेलं आहे. तर आता इथे दिलं आहे की सदर परीक्षा जी आहे ही महाराष्ट्र जिल्ह्याच्या विविध ठिकाणी जे आहे संचलित केली जाईल. त्यामध्ये जे आहे उमेदवारांना जे आहे वेगवेगळ्या पदासाठी ते अर्ज करू शकतात. यामध्ये कम्प्युटर बेस्ड टेस्ट तुमची घेतली जाईल. यामध्ये शंभर प्रश्न राहतील आणि प्रत्येक प्रश्नाला दोन गुण दिले जातील. आणि आणखी काही माहिती जी आहे ती खाली त्यांनी दिलेली आहे मित्रांनो. यामध्ये गट ड संवर्गातील सुरक्षा रक्षक, पहारेकरी व चौकीदार या पदासाठी जर बघितलं तर त्यांनी शारीरिक पात्रता सुद्धा मागितलेली आहे, ज्यामध्ये पुरुष उमेदवाराची जी उंची आहे ही एकशे पासष्ट सेंटीमीटर, छाती न फुगवता एकोणऐंशी आणि फुगवून चौऱ्याऐंशी सेंटीमीटर असली पाहिजे. महिला उमेदवारासाठी उंची एकशे पंचावन्न सेंटीमीटर असली पाहिजे. तर हे फक्त या तीन पदासाठी आहे, ज्यामध्ये सुरक्षा रक्षक किंवा पहारेकरी आणि चौकीदार या पदासाठी राहील शारीरिक पात्रतेची अट, बाकी पदासाठी नाही. त्यानंतर परीक्षा केंद्र जे आहे तुम्हाला तीन प्रकारचे निवडता येतील, त्याबाबतची माहिती दिली आहे. तर आता आपण जाणून घेऊया जे आहे पदानुसार तपशीलबद्दलची माहिती. तर येथे जे आहे घोषणापत्र दिलं आहे, घोषणापत्र उमेदवारांसाठी आहे, तुम्ही वाचू शकता. त्यानंतर येथे जर अर्ज करण्यास काही अडचण जात असेल तर त्याने एक हेल्पलाईन नंबर दिला आहे, त्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. त्यानंतर आणखी माहिती जी आहे खाली दिलेली आहे मित्रांनो. तर महत्त्व महत्त्वाची माहिती आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तर आता आपण पदांचा तपशील जाणून घेऊया. तर श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय सोलापूर या ठिकाणी जे आहे भरती करण्यात येणार आहे. गट ड संवर्गाची सर्व पदे आहे. जे पे स्केल आहे हे प्रत्येक पदासाठी सारखं आहे, पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे रुपये वेतनमान राहील. यामध्ये कक्षसेवक या पदाच्या एकशे तेवीस जागा आहे, बाह्य रुग्ण विभाग सेवकच्या नऊ जागा आहे, शिपाई पदाच्या तीन जागा आहे, माळी पदाची एक, पंप सहवर्ती याची एक जागा आहे, क्ष किरण सेवक ज्याला आपण एक्सरे टेक्निशियन म्हणतो त्याची एक जागा आहे, प्रयोगशाळा सेवकच्या दोन, त्यानंतर ग्रुप डी चे कर्मचारीसाठी दोन जागा आहे, रुग्ण पटवाहकसाठी एक जागा आहे, स्वयंपाकी सहाय्यकसाठी तीन जागा आहे, परिचारिका जेवण विभागाच्या सेविकांसाठी म्हणजे सेवकसाठी तीन जागा आहे, भांडार सेवकसाठी दोन जागा आहे, पोस्टमॉर्टम रूम परिचरसाठी दोन जागा आहे. अशा प्रकारे एकूण एकशे त्रेपन्न रिक्त जागांसाठी भरती प्रक्रिया राबवण्यात येत आहे. यापैकी तुम्ही वेगवेगळ्या पदासाठी जे आहे वेगवेगळा अर्ज करू शकता. तुम्ही ज्या पदासाठी इच्छुक असाल त्या ठिकाणी या ठिकाणी अर्ज करू शकता, कारण पदाची जी शैक्षणिक पात्रता आहे ही प्रत्येक पदासाठी सारखी आहे, ज्यामध्ये इयत्ता दहावी पास असलेले उमेदवार या पदासाठी अर्ज करू शकतात. यामध्ये सहाय्यक स्वयंपाकी या पदासाठी जर बघितलं तर एका वर्षाचं जे आहे नोंदणीकृत व्यवसाय धारकाचं स्वयंपाकात येत असल्याबाबतचं अनुभवाचं प्रमाणपत्र त्यांनी अनिवार्य केलं आहे. या ठिकाणी थोडा बदल आहे. बाकी ठिकाणी जे आहे इयत्ता दहावी पास असलेले उमेदवार अर्ज करू शकतात.
आता ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे करायचा आहे त्याबाबतची माहिती यामध्ये दिलेली आहे. यासाठीची परीक्षा जी आहे ही टी सी एस मार्फत घेण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे जे आहे यामध्ये ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे मित्रांनो. यामध्ये मेडिकल फिटनेस सर्टिफिकेटचा फॉर्मॅट दिलेला आहे, आणखी काही महत्त्वाचे फॉर्मॅट दिलेले आहे. कक्षसेवकसाठी जे काही तुमच्या कास्ट कॅटेगरीनुसार जागा आहे त्याचा तपशील दिला आहे, ज्यामध्ये अनुसूचित जाती जमाती विजय N T B N T C N T D, त्यानंतर S C S B C, त्यानंतर ओ बी सी, त्यानंतर ई डब्ल्यू एसच्या प्रवर्गासाठी एस सी बी सीसाठी सुद्धा वॅकन्सी आहे, ओपनसाठी सुद्धा वॅकन्सीज दिलेल्या आहे. त्यानंतर दिव्यांगत्वाच्या काही कॅटेगरीसाठी यामध्ये वॅकन्सीज राखीव राहतात, तर त्यानुसार यामध्ये दिले राहतात. त्यानंतर माजी सैनिक, खेळाडू यांच्यासाठी सुद्धा काही पदे राखीव आहेत. तर अशा प्रकारे जे आहे यामध्ये वेगवेगळ्या पदांचा तपशील जो आहे हा पदानुसार त्यांनी दिलेला आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मित्रांनो, त्यानुसार तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. तर आता जवळपास चाळीस पानाची जाहिरात आहे. यामधील महत्त्वाचे मुद्दे जे आहे मी या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर समजा तुम्ही विवाहित असाल तर तुम्हाला लहान कुटुंबाबाबतचा एक प्रतिज्ञापत्र सादर करावं लागेल, तर त्याचा नमुना येथे दिलेला आहे. हा नमुना तुम्ही डाउनलोड करून प्रिंट काढून तो भरून तुम्हाला अपलोड करणे गरजेचं राहील. अशा प्रकारे जे आहे ते दिलं आहे. पासपोर्ट साईज फोटोग्राफ तुम्हाला अपलोड करावा लागेल, साईन अपलोड करावे लागेल, त्यानंतर रजिस्ट्रेशन करावे लागेल, रजिस्ट्रेशन त्यानंतर तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने पेमेंट करावं लागेल. तर पेमेंटचं जे आहे हे ओपन कॅटेगरीसाठी एक हजार रुपये आणि उर्वरित प्रवर्गासाठी नऊशे रुपये राहील. यामध्ये दिव्यांग माजी सैनिक तसेच माजी सैनिक यांच्यासाठी कुठल्या प्रकारचं शुल्क आकारण्यात येणार नाही. तर अशा प्रकारे जे आहे ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे मित्रांनो. जर तुम्हाला ही जाहिरात डाउनलोड करायची असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही जाहिरात डाउनलोड करू शकता. तसे यासाठी ऑनलाईन अप्लाय सुद्धा करू शकता. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मी दिलेली माहिती समजली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन अपडेट सोबत. धन्यवाद.